मंडळी नमस्कार, nad marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मी सध्याला आत्ता आहे श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म या ठिकाणी, सांगोला तालुका वझरेगाव या ठिकाणी. त्यांचा जवळपास 60 ते 65 गुंठ्यावरती हा सगळ्यात मोठा 150 ते 200 म्हशी बसतील इतक्या मोठ्या क्षमतेचा गोठा आहे. त्या गोठ्यातील खाद्य व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्थापन, कामगार या सगळ्या गोष्टीची इत्थंभूत माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघूया तो गोठा कशा प्रकारचा आहे. तर मित्रांनो चला, बघू शकता मित्रांनो तुम्ही, तब्बल 150 ते 200 या सगळ्या मुर्रा जातीच्या जातीवंत म्हशी आहेत. एकंदरीत या सगळ्या गोठ्याचा तुम्ही जर परिसर बघितला तर अतिशय भारदस्त या सगळ्या म्हशी आहेत. आणि एकंदरीत या सगळ्या म्हशींची क्वालिटी बघा तुम्ही, एकदम टॉप क्वालिटी या सगळ्या म्हशी आहेत. जवळपास 10 ते 18 लिटर दूध देतील इतक्या क्षमतेच्या या सगळ्या म्हशी आहेत. तब्बल या गोठ्यामध्ये 1500 लिटर दूध या ठिकाणी संकलित होतं. तुम्ही हा गोठा बघू शकता, या गोठ्याचा परिसर बघू शकता. अतिशय टॉप क्वालिटी या सगळ्या म्हशी आहेत मित्रांनो.
आज मशीनला आपण चांगल्या पद्धतीनं चारा असेल किंवा त्याचं जे काय खाद्य असेल, राशन असेल, ही चांगल्या पद्धतीनं आपण त्यांना देतो. तर पूर्णपणे पहिल्यांदा आपण वला चारा बघूया. वल्या चाऱ्यामध्ये आपल्याकडे मक्का आहे, नेपीर आहे आणि ऊस आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरं मिक्समध्ये आहे हरभऱ्याचं बुसकाट. हरभऱ्याचं बुसकाट झाल्यानंतर सोयाबीनचं बुसकाट, हे पूर्णपणे त्याला मिक्स केलं जातं. एका म्हशीला 8 ते 10 किलो आपण एका टायमाला टाकतो. आणि दुसरा गोष्ट विषय असा आहे की राशनमध्ये चांगल्या पद्धतीची बघा ही टॉप क्वालिटीची सरकी आहे, सुट्ट्या सुट्ट्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये 16% तेल आहे. आणि बाकीचं हे हरभरा चुनी बघा किती चांगल्या पद्धतीने पूर्णपणे खसा जे आहे ही बघा तुम्ही. आणि हे चांगल्या पद्धतीने गहू भुसा आहे, ह्या गहू भुसा, हे तीन गोष्टी पूर्णपणे मिक्स केल्या जात्या. मिक्स करून त्याच्यामध्ये आपण म्हशीला 3.5 ते 4 किलो सुक्यामध्ये दिलं जातं, वलहून ते 8 किलोमध्ये जातं. आणि बाकीचं प्रत्येक 10 दिवसाला आपण गूळ असेल किंवा गुळाची ख्याप असेल आणि परत तुम्हाला सांगतो हे आपलं मग गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये ते आहे, हळीव आहे, मेथी आहे आणि बाजरी आहे. हे सर्व प्रत्येक 10 दिवसाला तेलामध्ये उकळलं जातं. पूर्णपणे त्याला शिजवून एका म्हशीला साधारण 200 ते 250 ग्रॅम आपण देतो प्रत्येक 10 दिवसाला. हे असं शेड्यूल आहे आपल्या गोट्याचं.
मित्रांनो, त्यांचा जो फेज आहे तो चौथा फेज आहे. या चौथ्या फेजमध्ये त्यांचा आत्ता नवीन बांधकाम चालू आहे. या नवीन बांधकामामध्ये आत्ता म्हशी येणार आहेत आणि अत्यंत व्यवस्थितरित्या त्यांनी या मॅनेजमेंट केलेलं आहे. तुम्ही बघू शकताय गव्हाणीचं नियोजन किती मस्त प्रकारे केलेलं आहे. त्यांनी प्रत्येक गव्हाणीमध्ये अशा प्रकारच्या कड्या केलेल्या आहेत आणि जवळपास 3 फुटाची गव्हाण त्यांनी केलेली आहे आणि खोली जवळपास 1.5 फुटाची खोली ठेवलेली आहे आणि 3 फूट गव्हाण केलेली आहे. आणि एकंदरीत स्ट्रक्चर बघितलं, लाईटची व्यवस्था केलेली आहे, फॅनची व्यवस्था केलेली आहे आणि जे जनावरांना आवश्यक या ठिकाणी सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे मित्रांनो.
पूर्णपणे माझा जी गोठा आहे 150-200 मशीनचा, ह्याचं व्यवस्थापन शेणखत असेल, गोमूत्र असेल, हे सर्व पूर्णपणे आहे का नाही, हे 100 फुटामध्ये आपण 16 फूट खोली आहे, ह्याच्यामध्ये वेस्टेज पाणी जे म्हणतो आपण, गोमूत्राचं, शेणखताचं, हे सर्व गोष्टीचं मी इथं व्यवस्थापन केलं आहे. चांगल्या पद्धतीनं आपण मड पंप बसवला आहे. मड पंप बसवून जिथं जिथं माझं क्षेत्र आहे, नेपीरचं आहे, मक्कचं आहे, ऊसाचं आहे, तिथं मी 3 इंची पाईपलाईन घेऊन गेलेलो आहे. आणि हे मड पंप चालू केला का प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं तिथं आपण पाणी त्यांना दिलं जातं. जे आपण जे आरोग्यासाठी जर आपण बघायला गेलं तर युरिया बघा, सुपर फॉस्फेट बघा, हे सर्व टाकण्यापेक्षा गोमूत्र असेल आपलं किंवा शेणखत, हे दोन्ही मिक्स धुताना आपलं मिक्स करून येतं इथं. आणि हेच पूर्णपणे चांगल्या पद्धतीने नेपीर बघा, 22 ते 23 फुटाच्या आसपास नेपीर चांगल्या पद्धतीने गेलेलं आहे आपलं. आणि ऊससुद्धा बघितलं तर तिकडं आपला साधारण 22 ते 23 कांड्यावरती आत्ता ऊस आहे, 7-8 महिन्याच्या आसपासचा.
सुक्या चाऱ्याचा स्टोअर आहे या ठिकाणी. सुका चारा किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्टोअर केलेला आहे बघू शकता मित्रांनो तुम्ही. मोठ्या प्रमाणात हा सुका चारा आहे. सोयाबीन, त्याचबरोबर हरभरा, तूर, भुसा त्यांनी या ठिकाणी स्टोअर केलेला आहे. पारंपरिक रेतन केंद्र सुद्धा या ठिकाणी चालवला जातो. पारंपरिक रेतन केंद्र चालवतात. मंडळी नमस्कार, nad marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जातीवंत मुर्रा जातीच्या म्हशी मिळाव्या हाच एक मानस ठेवून सांगोला तालुक्यातील पाटील साहेबांनी श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म चालू केलेला आहे. आणि त्यामध्ये सुरुवातीला त्यांच्या गोट्यामध्ये त्यांनी भरपूर म्हशी ठेवल्या, पण शेतकऱ्यांना पण चांगल्या म्हशी मिळाव्या म्हणून त्यांनी हा विक्रीचा व्यवसाय पण आत्ता चालू केलेला आहे.
चालू केला, बरोबर.
पाटील साहेब, nad marathi YouTube चॅनलवर तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते.
प्रथमतः तुमचा आम्हाला परिचय सांगा.
मी परमेश्वर अशोक धुरे आणि श्री स्वामी समर्थ डेअरी फार्मचा ओनर आहे मी. आणि चांगल्या पद्धतीच्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आता तुम्ही बघताय पाठीमागं म्हशी कशा आहेत आपल्याकडची, ठेवण आपण चांगल्या पद्धतीने ठेवलेले आहे. प्लस आपला हा गोठा जे 150-200 म्हशीचा गोठा आहे, ही चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन आणि चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट मी स्वतः इथं राहून करतो.
जवळपास साधारणतः आता इतका मोठा गोठा आहे तुमचा, किती म्हशी बसतील इतक्या क्षमतेचा गोठा आहे?
आता कसं आहे, माझा हा प्लॅटफॉर्म वेगळा आहे. हा माझा प्लॅटफॉर्म जी जी बघताय तुम्ही आता जी बघताय ती ती 150-200 म्हशी जी आहेत आपल्यापाशी, हा याचा प्लॅटफॉर्म, ह्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं आखणी जी आपली आहे अशी 350 फूट आखणी आहे आणि असं 100-100 फुटाच्या आपल्या दावणी आहेत. ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने एका लाईनला 25 ते 26 म्हशी बसवलेल्या आहेत आपण आणि 350 म्हशीचा आपला हा प्लॅटफॉर्म आहे.
आता इतका मोठा तुमचा गोठा आहे तर त्याचे तुम्ही विभाग कशा प्रकारे केले, त्या टप्पे कसे आहेत त्याचे?
टप्पे चांगल्या पद्धतीने आता बघितलं तुम्ही, फेज 1ला आपल्या तिकडे खरेदी विक्रीतीचं आहे, फेज 2मध्ये म्हशी आपल्या घरच्या आहेत, फेज 3मध्ये बी घरच्या म्हशी आहेत आणि फेज 4 ह्याच्यामध्ये काम चालू आहे. हे बी लाईव्हमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे.
म्हणजे फेज 4ला आता आणखीन म्हशी ऍडिशन होणार आहेत आणि त्याचं गव्हाणीचं ते काम चालू आहे.
हां, होणार आहे, काम चालूच आहे, कॉन्क्रीट व्हायला चालूच आहे त्याचं.
तुमचा खरं तर हा वडिलोपार्जित व्यवसाय आहे.
बरोबर,
पहिल्यांदा वडील तुमचे 2-3 गायींपासून म्हशींपासून सुरुवात केली, पण आता खरं तर तरुणाई इतकी उच्च शिक्षित असूनही या दूध व्यवसायाकडे वळण्याचा तुमचा मानस कसा होता किंवा हा दूध व्यवसायाकडे तुम्ही का वळलात?
सुरुवात केली होती. वळण्याचं कारण म्हणजे काय, मी पहिलं इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टर आहे. माझे बंधुराज पुण्याला इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टर आहेत, मी बी वायरमॅनच आहे स्वतः. आणि ह्या व्यवसायामध्ये उतरायचं कारण म्हणजे काय, वडिलापाशी आपल्या 5-4 म्हशी पंढरपुरी होत्या, गाया एक 5-6 होत्या आपल्यापाशी चांगल्या पद्धतीच्या. आणि लॉकडाऊनमध्ये सौंदेचीच बिकट परिस्थिती झाली, जगाने जगू द्या हा एक विषय आपल्या डोक्यामध्ये राहिला. आणि असं फिरत फिरत असताना थोडंसं मुर्रा म्हशीकडे ते आपण वळलो. वळत असताना चांगल्या पद्धतीने ह्याची पारख बघितली की म्हस कुठल्या क्वालिटीची भरायची आपल्याला. मग ह्या व्यवसाय करत असताना पहिल्यांदा मी 5 आणल्या, 5 वरनं परत 2 आणल्या, 2 वरनं परत 5 आणल्या आणि एक भैया आणला होता. अशा 12 म्हशी आपण 10 दिवसामध्ये केल्या. 10 दिवसामध्ये केल्या तर एक मस्टर आपण थांबलो, म्हणजे एक मंथ थांबलो. एक महिना थांबल्यानंतर आपल्याला खर्च वजावट करून महिन्याला आपल्याला 95 ते 1000 ते 1 लाख रुपये निव्वळ नफा निघायला लागला, खर्च वजावट करून. सारा मॅनेजमेंट घरच्या पद्धतीत चांगल्या पद्धतीचं असेल तर हा बिझनेस आपल्याला टॉपला घेऊन जाऊ शकतो.
खरं तर तुम्ही इतके सगळे मशीनचे ब्रीड असताना मुर्राच म्हैस का निवडली?
मुर्राच म्हस का निवडायचं कारण एक असं आहे की ह्याची लाईफ भरपूर आहे, लाईफ भरपूर आहे, भाकडकाळ कमी आहे. आता गुजराती म्हस असेल, परत पंजाबची म्हस असेल, दिल्लीची म्हस असेल, MPची म्हस असेल, अशा 5 क्वालिटी आहेत ह्या मुरामध्ये. आणि मुर्रा नसेल फक्त हरियाणामध्ये मिळते, ती बी चांगल्या क्वालिटीची निवड करत असताना निवड चांगल्या बांधा कसा बघायला लागतो, तिचे थानाचे डिस्टन्स बघावं लागते, ते कुठल्या चालीमध्ये बसणार आहे, तिची कातण बघणं फार गरजेचं आहे. ह्या गोष्टीची पारख आपल्याला चांगल्या पद्धतीने आलं. मी 3 वर्ष झाले ह्या धंद्यामध्ये, पण 65 वर्षाचा अनुभव आपल्याला आलेला आहे ह्याच्यामध्ये.
आता जवळपास तुमच्या गोठ्यामध्ये किती लिटर पासून किती लिटर पर्यंत दूध देणाऱ्या म्हशी आहेत?
माझ्यापाशी पहिल्या येताचे बी आहेत आणि तिसऱ्या येताचे बी आहेत आणि चौथ्या येताचे बी आहेत. माझ्यापाशी 10 लिटरपासून ते 25 लिटरपर्यंत म्हशी आहेत. आता पलीकडची लाईन तुम्ही बघितली, तिकडे एक 4-5 म्हशी माझ्या फक्त निघण आहेत. ह्याच्या एवढ्या 150-200 म्हशीमध्ये मला एक 3-4 म्हशी अशा टॉप क्वालिटीचे लागलेत. काय 22 लिटरवर आहे, काय 25 लिटरवर आहे, 18 प्लस ते 28 लिटरपर्यंत आपल्या चांगल्या टॉप क्वालिटीच्या म्हशी आपल्याकडे 3-4 म्हशी आहेत, ज्यादा नाहीत. बाकीच्या जी सर्व म्हशी आहेत ते 14 प्लस प्लस ते 18 प्लसमध्ये आहेत म्हशी आपल्या.
साधारणतः किती रुपये किमतीपासून ते किती रुपये किमतीपर्यंतच्या म्हशी आहेत?
आता खरेदी विक्रीचा व्यवसाय करत असताना मी त्याच्यामध्ये बी आपल्या 1,15,000पासून ते 1,75,000पर्यंत म्हस मिळते चांगल्या क्वालिटीच्या. पहिल्या येताच्या असेल, दुसऱ्या येताची असेल, तिसऱ्या येताची असेल, ही ज्याची पसंत पुढल्याची कस्टमरची जी पसंत आहे ते आपण आणून ठेवतो इथं, त्याच्या पद्धतीने आपण सेल करतो. आणि जी माझ्या गोट्यामध्ये जे आहेत आता ते माझ्यापाशी बघा 1,25,000पासून ते 1,75,000पर्यंत माझी खरेदी आहे. पहिले उन्हाळ्यात आपण मे जूनला थोडं मार्केट टाईट होतं आणि आता ही दीपावलीच्या आसपास थोडं मार्केट टाईटच राहतं आहे. 10-5 हजार रुपये इकडे तिकडे डिफरन्स पडतो, पण म्हशी क्वालिटीच्या घेणं फार गरजेचं आहे. आत्ता तर यंग पिढीला हे पूर्ण, मी बी यंगच आहे, यंग पिढीला काम करत असताना चांगल्या पद्धतीनं काम करावं असं मला कळतं. जिथं जिथं गोटे फॉर्म झाले चांगल्या पद्धतीनं तिथं विजिट द्या किंवा मला विजिट द्या. कुठल्या निचऱ्यातनं आपल्याला जावं लागेल आणि कसा गोटा बांधावा लागेल ह्याच्या आखणीचं आपण मार्गदर्शन देऊ इथं बसून.
साधारणतः किती लिटर दूध संकलित आहे आता?
आता माझं साधारण बघा दिवसाला आहे का नाही 1450 ते 1500 लिटर दिवसाचं संकल्प आहे आपलं.
काय काय रुपये भावाने जाते दूध?
सरासरी मला बघा 60 ते 65 रुपये रेट भेटतो, 2 रुपये ट्रान्सपोर्ट भेटतो आणि 1 रुपया 20 पैसे, 1 रुपया 60 पैसेपर्यंत बोनस मिळतो वार्षिक मार्च टू मार्च.
आता इतक्या साऱ्या म्हशी आहेत, दुधाबरोबरच तुम्हाला आणखीन कुठला फायदा होतो म्हशींचा?
दुधापासून फायदा होणार तर भरपूर आहे. शेणखत चांगल्या पद्धतीने बाहेर तुम्ही बघितलेलं आहे, शेणखत काय क्वालिटीत पडलेलं आहे. 7 ते 7-8 हजार रुपये ट्रॉलीनं आपण देतो. सोन्याचा भाव चालू आहे आज आपल्याला 7,000 रुपये ग्रॅमने. माझी शेणखताची ट्रॉली जाते 6, 6.5, 7 हजार रुपये ट्रॉलीने.
साधारणतः मागच्या वर्षामधला जर टर्नओव्हर तुमचा बघितला तर शेणखताचा किती टर्नओव्हर झालाय?
शेणखताचा टर्नओव्हर बघितलं तर 50 ते 55 लाख रुपयाच्या आसपास आपला टर्नओव्हर शेणखताचा होतो. ते शेणखताचे पैसे आपण इकडं गोट्यातमध्ये बांधले, इन्व्हेस्टमेंट फास्ट झाली आपली चांगल्या पद्धतीने. शेणखत विकलं आणि हे सर्व गोठा आपण बांधलेला आहे.
असं म्हणतात की बाबा हरियाणाला ह्याचं मार्केट जास्त आहे, हरियाणाला ह्याची नसल आहे, पण हरियाणाला गेल्याच्या नंतर एखादा सामान्य ग्राहक तिथं फसवलं जातं.
फसवलं जातं.
नेमकं कुठल्या पद्धतीनं फसवलं जातं हे तुम्ही काय सांगा?
काय सुरुवातीला मी जेव्हा म्हशी आणायला गेलो त्यावेळेस माझीही फसवणूक झाली, नाही अशी नाही. नवीन माणसाला 100% फसवणूक होती, ही मला चांगली गॅरंटी आहे. बाकी जाणार आहे तो जाईल, नाही येणार आहे तर येईल, आपल्यापाशी मार्गदर्शन घेईल, पुढल्या गोष्टी आपण करूच त्यांच्याबरोबर. पण म्हशी खरेदी करत असताना हरियाणामध्ये फसवणूक ही 100% होती, होती म्हणजे होतीच. म्हणजे पैशामध्ये होऊ द्या किंवा म्हस एखादी बारीक मोठी जर टाकली तर त्याच्यामध्ये ते मॅनेजमेंट करतात. हे फार गरजेचं आहे बघणं. एक म्हस मोठी टाकली का त्याच्यात हाय रेटला टाकायची, एक छोटी म्हस टाकायची लो रेटमध्ये टाकायची, बरोबर मॅनेजमेंट करतात ते लोक. आता त्यांना ते जमतं, शेवटी त्यांचा पारंपरिक धंदा आहे तो, म्हशी विकणे आणि देणे लोकांना, हे त्यांचा पारंपरिक धंदा आहे.
आता एक तरुण आहे, तो दूध व्यवसाय करणार आहे, त्यांनी किती म्हशीपासून सुरुवात केली पाहिजे?
नाही, कसं आहे, ज्याचं बजेट असेल तर त्यांनी आपलं 10 म्हशीपासून चालू करावं, 12 म्हशीपासून चालू करावं, 5 म्हशीपासून चालू करावं, 20 म्हशी, ज्याचं बजेट आहे त्या हिशोबाने, बजेटच्या हिशोबाने आपल्याला हे काम करावं लागणार आहे.
दूध व्यवसाय करत असताना सगळ्यात महत्वाची काळजी कुठली घेतली जाते?
काळजी म्हणजे काय माहिती आहे का, चारा मॅनेजमेंट. पहिला चारा. आज म्हशी कोण तुम्ही 50 बी घ्याचाल, 20 बी घ्याचाल, 5 बी घ्याचाल, 10 बी घ्याचाल, मॅनेजमेंट चारा, ऊस असेल, नेपीर असेल, मक्का असेल किंवा सुकाचारामध्ये हरभराचं बुसकाट असेल, सोयाबीनचं बुसकाट असेल, तूर बुसकाट असेल, या सर्व गोष्टीचं मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे आपल्याला. मग त्या व्यवसायामध्ये जाणं गरजेचं आहे.
दूध व्यावसायिक एखादा गोटा बंद पडण्याची कारणं काय असतात?
बंद पडण्याची कारणं म्हणजे काय, मॅनेजमेंट माहीत नाही आणि अनुभव. आज लोकांनी प्रशिक्षण भरपूर काढून बसलेले आहेत. आपल्याकडे काय प्रशिक्षणाची सिस्टीम नाही, काय नाही. कुणी बी या, तास 2 तास फोन करा, माझा नंबर आपला दिला जाईल यूट्यूबमध्ये, या मार्गदर्शन घ्या, 2 तास बसा, 3 तास बसा, मला एक 10 म्हशी घ्यायच्या, त्या कसं जावं आपण, कसं मार्गदर्शन भेटेल. लोकांनी तर आता हे हाताळायचं काम चालू केलं की पैसे द्या आणि मार्गदर्शन घ्या. हे असं बरंच आमच्या तालुक्यात आहे, जिल्ह्यात आहे, पर जिल्ह्यात आहे, समध्याकडे हीच चालू आहे. समजा मार्गदर्शनाचे पैसे घ्यायला आले लोक. मला मी जेव्हा 3-3.5 लाखाचं डिझेल टाकून महाराष्ट्र पक्का फिरलो, लोकांनी मलाही मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने दिलं नाही. ठेस लागली, जिथं जाईल तिथं ठेस लागली आपल्याला, जिथं जाईल तिथं ठेस लागली, कोणी मार्गदर्शन दिलं नाही. फक्त एवढे की जिद्द आणि चिकाटी आणि आपली मेहनत, त्या गोष्टीला मी फक्त समोर जाऊन हे मी गोठा माझ्या मार्केटमध्ये मी बसवलेला आहे.
आता काही एक <coughs> मुर्रा म्हैस की दुसऱ्या जातीची म्हैस?
नाही, मुरा बस.
चारा व्यवस्थापनमध्ये सुखा चारा महत्वाचा आहे की ओला चारा?
सुका आणि वला दोन्ही.
खुराक दिल्यामुळं दूध वाढते की फक्त ओला सुका चारा दिल्यामुळं?
वला सुका चारा आणि त्याच्याबरोबर ती सरकी पेंड आणि हरभरा चुनी या दोनच प्रकार चांगल्या क्वालिटीच्या भेटल्या जातील.
म्हैस गाभण काळ म्हशीचा थांबला की आपल्याला त्यामध्ये आपण कसं केलं पाहिजे?
त्याच्यामध्ये कसं केलं पाहिजे, आज 5 म्हशी जर घेतल्या तर त्यांनी टप्प्याटप्प्यामध्ये 10 म्हशीवरती जावं.
दूध परवडते की दुधापासून बनवलेले पदार्थ?
दूध परवडते, पदार्थ परवडत नाहीत. त्याच्यामध्ये मेहनत आहे प्रोडक्ट काढण्यामध्ये. खवा असेल, पेढा असेल, लस्सी असेल, दही असेल, या सर्व गोष्टीला मॅनेजमेंटला माणूस घरचा लागतो तर ती परवडतं. आणि जर नुसतं दूध जर डेअरीला विकलं तर ती आपल्याला प्रत्येक 10 दिवसाला पेमेंट येणार आहे.
म्हशी दिवसातून किती वेळेस धुतल्या पाहिजे?
सकाळी फक्त चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या पद्धतीने चांगल्या धुल्या पाहिजे त्या मॅटवरती. संध्याकाळी फक्त मॅटवरती पाणी मारलं पाहिजे. गोमूत्र असेल स्लरीमधनं बाहेर जाईल, आपल्या गोमूत्राच्या गटरमधनं बाहेर जाईल. हे चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन ठेवलं. मस्टडीज, टायफॉइडीज, लंपी आजार हे सर्व काय गोष्टी ह्यांना प्रादुर्भाव करणार नाहीत.
सिमेटी कोबा की माती?
नाही, सिमेंट कोबा.
मॅट की कोबा?
नाही, मॅट पाहिजे आपल्याला.
अच्छा. मुर्रा म्हैस वर्षातून किती वेळेस बीमार पडू शकते अंदाज?
बिमार पडू कधी पडती म्हस, ज्यावेळेस त्यांची स्वच्छता नाही झाली तर त्यावेळेस 100% आजारी पडू शकते. दररोजच्या दररोज तिचं व्यवस्थापनमध्ये खाणं, चारा मॅनेजमेंट असेल, संधी असेल, तुमचे राशन असेल, या सर्व गोष्टीमध्ये धुणे बिणे असेल, साफसुथरा असेल म्हस तर बिमार पडत नाही. मेंटेनन्स झिरो आहे. गाईला मेंटेनन्स भरपूर आहे. त्याच्यामुळं गाईचा रेट बी बघा, आज 25-26 रुपये लिटरवर दूध आहे आणि माझं 60-65 रुपये लिटर दूध असते. गाई देते 25 लिटर दूध, म्हस देते माझे 15 लिटर दूध. ह्याचा फरक काढा, 750-800 रुपये माझं म्हशीच दूध झालं आणि गाईचं 25 लिटर दूध देऊन 300 रुपये होते.
ओला चारामध्ये कुठला चारा?
वल्ला चारामध्ये नेपीर चांगल्या क्वालिटीचं घ्या, ऊस घ्या, मका नसली तर चालतंय. मका विकत घेणं काय गरजेचं नाही, आपल्या स्वतःची घरची असेल तर मका टाका.
आणि सुक्या चाऱ्यामध्ये?
सुक्या चाऱ्यामध्ये हरभरा चुनी आणि सरकी, आपलं हरभरा चुनी आणि सोयाबीनचा बुसकाट.
आंबवनामध्ये कुठलं?
आमोरामध्ये सरकी आणि हरभरा चुनी आणि गहू भुसा हे 3 प्रकार आपल्याला गोट्यावरती लागतात.
दूध व्यवसाय परवडणार आहे की नाही?
एक नंबर परवडतो. परवडल्याशिवाय तर एवढं मोठं झालेलं नाही आहे. 3 वर्षामध्ये हे आपण केलेलं आहे सर्व.
तर मित्रांनो, हे होते पाटील साहेब. त्यांच्या गोठ्यात असणारी इत्थंभूत अशी सगळी माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे.
जर तुम्हालाही जर गोठा बघायचा असेल तर सांगोला तालुक्यामध्ये वझरे गावामध्ये नक्की एकदा या श्री स्वामी समर्थ डेअरी फार्मला व्हिजिट करा, जेणेकरून तुमच्या मनात असणारे दूध व्यवसायाचे असंख्य प्रश्न मिटतील. तुम्हाला इथं लाईव्ह प्रात्यक्षिकं मिळतील, बघायला मिळतील. आरोग्य व्यवस्थापन, खाद्य व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन, त्याचबरोबर मशीनची पारख, खरेदी विक्री या सगळ्या गोष्टी एकाच छताखाली बघायला मिळतील. तर नक्की तुम्हीही समर्थ डेअरी फार्मला व्हिजिट करा मित्रांनो. पाटील साहेबांनी वेळात वेळ आपल्याला दिला आणि तुम्हा सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणून तुम्हा दोघांचेही मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.